समृद्धी महामार्गावर ट्रकला अपघात, ट्रक चालक किरकोळ जखमी, मात्र ट्रकचे मोठे नुकसान. तांदूळ घेऊन पुण्याकडे जाणाऱ्या ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक समृद्धी महामार्गावरून खाली कोसळून झालेल्या अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने ट्रक चालक बचावला आहे. समृद्धी महामार्गावर डोणगाव जवळच्या चॅनल नंबर 268 जवळ हा अपघात घडला असून सदर ट्रक हा छत्तीसगडवरून 30 टन तांदूळ घेऊन पुण्याकडे जात असताना चालकाचे नियंत्रण सुटून ट्रक रस्त्याच्या बाजूला असलेले कठडे तोडून रस्त्याच्या खाली कोसळला. या अपघातात ट्रक चालक किरकोळ जखमी झाला असून ट्रकचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. तथापि अपघात नेमका कसा झाला याची माहिती वृत्त लिहेपर्यंत मिळू शकली नाही.